Good evening friends. पुन्हा एकदा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे आणि आदरणीय सर्व पालकांचे स्वागत करतो. आज पुन्हा आपल्यासाठी गणिताची एक नवीन संकल्पना घेऊन आलेलो आहे. ती संकल्पना म्हणजे एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने गुणाकार कसा करावा, गुणाकार कसा करावा. यापूर्वी गुणाकार काय असतो, गुणाकाराचे चिन्ह काय असते, गुणाकार कसा करतात, जे आजपर्यंत आपल्या गुरुजींनी, आपल्या शिक्षकांनी आपल्याला शिकवलेलं आहे की गुणाकार कसा करावा, त्या पद्धतीचे गुणाकार मी शिकवले आहेत आणि त्या संबंधित एक व्हिडिओ बनवलेला आहे. पण आज पुन्हा आपल्याला गुणाकार हा टॉपिक शिकवित आहे. जर काही विद्यार्थी, पालक, इतर माझे मित्र जर शालेय स्पर्धा परीक्षाची तसेच इतर स्पर्धा परीक्षांची तयारी जर करत असणार तर त्या सर्वांसाठी गुणाकाराचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कारण की आपण जेव्हा स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतो, त्या स्पर्धा परीक्षेच्या तयारीच्या दृष्टीने आपण जेव्हा प्रश्नपत्रिका सोडवित असतो, त्या ठिकाणी वेळेचं बंधन असतं. मग त्या ठिकाणी नेहमीप्रमाणे गुणाकार करणे, त्याचे उत्तर काढणे, संख्यांची आकडेमोड करणे हे तुम्हाला आपल्याला सर्वांना शक्य नसून वेळेनुसार लवकरात लवकर आपल्याला गुणाकार कसा करता येईल त्या दृष्टीने हा व्हिडिओ मी बनवित आहे. तर बघूया गुणाकार. आता समजा तुम्हाला जर 23 गुणिला 21, लक्षात घ्या बरं का, आपल्याला जर 23 गुणिला 21 अशी संख्या दिलेली असेल आणि या दोन अंकी संख्यांचा जर गुणाकार करायचा असेल तर गुणाकार कसा करायचा बघा, लक्षात घ्या. आता 23 गुणिला 21, लक्षात घ्या बरं का, 23 गुणिला 21. आता इथं 2 आहे, इथं 3 आहे, इथं 2 आहे आणि इथं 1 आहे, म्हणजे 23 गुणिला 21. मग आता हा जो 2 एका 2, लक्षात घ्या बरं का, हा जो 2 एका अशा दोन रेषा ओढून घ्या, बरोबर आहे का? आणि हा हे किती आहे, हे 3 आहे, तर अशा 3 रेषा ओढा, 1 2 आणि 3, 3 रेषा ओढल्या. मग आता इकडे 2 होते म्हणून या 2 रेषा ओढल्या, इथं 3 होते म्हणून अशा 3 उभ्या रेषा ओढल्या. आता इथं किती आहे, 2, तर इथं 2 रेषा ओढा, 1 आणि 2, लक्षात घ्या बरं का.
पुन्हा इथं किती रेषा आहेत? एक, अशी एक रेषा ओढून घ्या. तर आता या सर्व रेषांचे जर आपण निरीक्षण केले तर हा एक भाग तयार झाला, हा दुसरा भाग तयार झाला आणि हा समोरील भाग म्हणजे हा तिसरा भाग. या भागाची समोरील बाजू ही, या भागाची समोरील बाजू ही. तर हा एक भाग झाला, हा दुसरा भाग झाला आणि हा तिसरा भाग झाला. मग आता आपल्याला 23 गुणिला 21 या उदाहरणाचं गुणाकाराच्या रूपात उत्तर काढायचं आहे. मग काय करायचं, अगोदर हा जो पॉइंट आहे, इकडची जी बाजू आहे याची पॉइंट मोजा. मग पॉइंट म्हणजे काय? आता पॉइंट कुणाला म्हणायचं? ज्या रेषांनी एकमेकांना छेदलेलं आहे, छेदलेलं ते पॉइंट मोजायचे. बघा, हा एक पॉइंट आहे, हा दुसरा पॉइंट आहे आणि हा तिसरा पॉइंट आहे. बघा बरं का, हा एक पॉइंट, हा दुसरा पॉइंट, हा तिसरा पॉइंट. इथं 3 लिहून घ्या, 1 2 3 म्हणून 3 लिहिले. त्याच्यानंतर हे इकडचे पॉइंट मोजा. बघा, 1 आणि 2. आता ही बाजू ह्या बाजूला समांतर असल्यामुळे 1 2 3 4 5 6 7 आणि 8. मग इथं 8 लिहून घ्या. आता ही बाजू मिळून आणि ह्या बाजूचे बिंदू मिळून, दोघं बिंदू मिळून इथं लिहायचे. 8 लिहिले. पुन्हा या बाजूचे बिंदू मोजा, 1 2 3 4, इथं 4 लिहा. मग बघा आता उत्तर काय आलं, 4 8 3, बरोबर बरोबर बघा, 4 8 3, राईट. तर 23 गुणिला जर 21, लक्षात घ्या बरं का, 23 गुणिला 21 जर आपण केलं तर आपल्याला 483 उत्तर मिळणार आहे. आता आपण जर मोबाईल घेऊन बसलेले असणार किंवा आपल्या जवळपास पेन आणि कागद असणार तर 23 गुणिला 21 करा, 483 उत्तर. आपलं नेहमीचा गुणाकार आपण जसा करतो का, तर नेहमीचा गुणाकार सोडवीत असताना आपण जी पद्धत वापरतो, नेहमीचा गुणाकार म्हणजे कसं बघा, 23 गुणिला 21, मग 1 आणि 3 गुणा, पुन्हा 2 गुणा, पुन्हा या 2 आणि 3 गुणा, 2 आणि 4 गुणा, तर 23 गुणिला 21 हे 483 उत्तर येणार आहे. म्हणजे आपण जेव्हा स्पर्धा परीक्षेची तयारी करू किंवा एखादी प्रश्नपत्रिका सोडू तर फटाफट अशा आडव्या आणि उभ्या रेषा फोडून आपण लवकरात लवकर गुणाकाराचे उत्तर काढू शकतो. हे उदाहरण तुम्हाला समजलं नसेल, पुन्हा दुसरं एक उदाहरण घेतो, म्हणजे आपल्या कन्सेप्ट क्लिअर होतील आणि आपला सराव होईल. बघा, माझा एकच उद्देश आहे की सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना एक गणिताची गोडी निर्माण व्हावी. गणित हा विषय अनेक जणांना कठीण वाटतो किंवा गणित या विषयाकडे नकारात्मक भावनेने बघितलं जातं. त्याचे एकमेव कारण म्हणजे आपले पाढे पाठ नसते, त्याचे एकमेव कारण म्हणजे योग्य ती आकडेमोड येत नसते. अशा भरपूर काही गोष्टी असू शकतात. तर बघा, अजून दुसरं एक उदाहरण घेऊ. समजा आपल्याला उदाहरण दिलं 42 गुणिला 23, लक्षात घ्या, बरोबर किती? आता हा गुणाकार नेहमीच्या पद्धतीने करू शकतो आपण, पण मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने गुणाकार शिकवत आहे, लक्षात घ्या. 42 गुणिला 23, मग काय करायचं? हा जो 4 आहे की नाही, 4 4 अशा 4 रेषा होडा, 1 2 3 आणि 4. बघा मी इकडून इकडे अशी रेष खोडत आहे. हा, तर इथं 4 आहे म्हणून 4 रेषा ओढल्या, 1 2 3 4. पुढे किती संख्या आहे? 2, खाली 2 रेषा ओढा, 1 2 ओढल्या, बरोबर. आता इकडे किती आहेत? 2, म्हणून 2 रेषा इकडे ओढा, 1 2. इथे किती आहे? 3, म्हणून 3 रेषा ओढा, 1 2 आणि 3. आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ही एक बाजू, ही एक बाजू आणि समोरासमोरील बाजू, ही समोरासमोरील बाजू एक असते, ही एक बाजू, ही दुसरी बाजू आणि ही तिसरी बाजू. मग मी तुम्हाला काय सांगितलं आहे की 2 संख्या असो, 3 अंकी संख्या असो, एक अंकी संख्या असो, या संख्यांचा जर गुणाकार करायचा असेल तर ज्या रेषांनी एकमेकांना छेदलेला आहे त्या रेषांचे बिंदू म्हणजे पॉइंट मोजायचे. बघा, ह्या 1 2 3 4 5 आणि 6, इथं 6 लिहा, आपल्या लक्षात राहावं त्यासाठी 6 लिहा, इथं हे 6 लिहिलं. आता इकडचे पॉईंट मोजा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. त्याची समोरील बाजूची मोजा, 13 14 15 आणि 16. आता एक गोष्ट लक्षात घ्या, 16 एकूण किती झाले? 16. पण आता इथं एक अंकी संख्या उत्तर आल्यामुळे आपण 6 लिहिले आहेत, पण इथं 2 अंकी संख्या उत्तर आल्यामुळे 16 आले, तर 16 पैकी आपण फक्त इथं 6 लिहिणार आणि इकडे एक हातचाला घेणार, म्हणजे याच्यामध्ये मिळवणार. लक्षात घ्या बरं का. आता हे बिंदू मोजू आपण, 1 2 3 4 5 6 7 8 आणि हा 1 9. तर तुमचे उत्तर काय आलं बघा, 9 6 6 म्हणजे 966, म्हणजे 966 तुमचे उत्तर आलेलं आहे. तुम्ही बघा, अशा आपल्या नेहमीच्या पद्धतीने 42 गुणिला 23 हा गुणाकार करून बघा, तुमचं 966 उत्तर आल्याशिवाय राहणार नाही. किती सोपी पद्धत आहे की नाही? म्हणजे याच्यामध्ये आपल्याला वेळ वाचेल. पण ही टेक्निक कुठं वापरा? जेव्हा आपण स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने प्रश्नपत्रिका सोडणार त्या दृष्टीने. पण तुम्ही जर तुमच्या शालेय परीक्षेमध्ये, म्हणजे समजा तुमचा गणित विषय आहे, दुसरीला, तिसरीला, चौथीला, पाचवीला, सहावीला, सातवीला, आठवीला, नववीला, दहावीला, अकरावी, बारावीला किंवा त्याच्या पुढे गणित एक विषय आहे आणि त्या तुम्हाला असं एक उदाहरण दिलं असेल आणि त्याचे उत्तर जर तुम्ही असं लिहिलं अशा पद्धतीने तर तुम्हाला मार्क्स मिळणार नाही. ही पद्धत फक्त स्पर्धा परीक्षेमध्ये फटाफट किंवा पटकन कॅल्क्युलेशन करण्यासाठी this is the best method to solve any kind of multiplication.
कळलं का? अजून एक उदाहरण देऊ. बघा, तुम्हाला समजत नसेल तर व्हिडिओ पॉज करा, पुन्हा पुन्हा बघा, कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा, गायडन्स करा. तुम्ही मला सूचना पण देऊ शकतात. आपल्याकडून मला शिकायला आवडेल. Nobody is perfect in this world. या जगामध्ये कुणीही परिपूर्ण नाही. एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ. काय म्हटलं मी? एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ. हा मंत्र कोणी शिकवलेला आहे? संत जगद्गुरु तुकाराम महाराजांनी. बघा, अजून एक उदाहरण घेऊ आपण. 53 गुणिला 24, 53 गुणिला 24. मग आता इथे किती आहे? 5. मग 5 रेषा ओढा. 1, 2, 3, 4 आणि 5. 5 रेषा ओढल्या. पुढे किती रेषा आहेत? 3. 1, 2 आणि 3. कळलं का? मग आता हे पुढे किती रेषा आहेत? सॉरी, रेषा नाही, पुढची संख्या कोणती आहे? 2. मग इथं 2 रेषा ओढा. 1, 2. पुढे किती संख्या आहे? 4. मग 4 रेषा ओढा. 1, 2, 3 आणि हे 4. बरोबर? मग मी तुम्हाला काय सांगितलंय? ही एक बाजू, बरोबर, ही एक बाजू आणि ही समोरासमोरील बाजू असते. हा, हे आपल्याला समजावं त्यासाठी बरं का. ही रेष कशासाठी ओढली मी? आपल्याला समजावं त्यासाठी. हा, मग आता इकडचे बिंदू मोजू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. बरोबर? मग इथं आपण 12 ही दोन अंकी संख्या आलेली आहे, बरोबर? मग जेव्हा दोन अंकी संख्या येते तेव्हा आपण हातच्याला देत असतो. मग हातच्याला आपण बेरीज असो त्याच्यामध्ये पण हातचा देतो, गुणाकार असेल त्याच्यामध्ये हातचा देतो, वजाबाकीमध्ये योग्य त्या नियमाने वजाबाकी करत असताना हातचा देतो आणि उर्वरित संख्या लिहितो, राईट? त्याचप्रमाणे मग इथं 12 आलेला आहे, तर 12 पैकी आपण काय करणार? फक्त 2 लिहिणार, एकक स्थानचा अंक, आणि 1 इथं आपण कॅरी करणार. आता बघा, हा एक हातच्याला दिलेला आहे, हा इथं लक्षात ठेवा. आता हे बिंदू मोजू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. पुन्हा ही समोरील बाजू असल्यामुळे 21, 22, 23, 24, 25, 26 आणि हा एक हातचा 27 झाले. किती झाले? 27. पण 27 पैकी एकक स्थानचा अंक काय आहे? 7. फक्त इथं 7 देणार, इथं 2 आपण हातच्याला देणार. आता हे बिंदू मोजू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि हे 2 किती? 12. 10 आणि 2 किती झाले? 12. मग उत्तर काय आलेलं आहे आपलं बघा, 12 12 7 2, म्हणजे 1272. तुम्ही जर 53 गुणिला 24 केले, तुम्ही जर 53 गुणिला 24 केले तर आपलं उत्तर काय येणार आहे? 1272. मग आपण या ठिकाणी दोन अंकी संख्या घेतल्या, लक्षात घ्या बरं का. आपण या ठिकाणी दोन अंकी संख्यांचा गुणाकार केला, पण आपण तीन अंकी संख्यांचा पण गुणाकार करू शकतो, चार अंकी संख्यांचा पण गुणाकार करू शकतो. म्हणजे कितीही संख्यांचा, कितीही अंकी संख्यांचा गुणाकार आपण करू शकतो. पण तो गुणाकार करत असताना आपल्याला पुन्हा पुन्हा सराव करायचा आहे, कारण गणित हा असा विषय आहे, सरावाशिवाय तुम्ही ते शिकू शकत नाही. म्हणजे practice makes a man perfect. इंग्रजीमध्ये एक सुविचार आहे, practice makes a man perfect. सरावाने माणूस परिपूर्ण होतो. Right? Practice, practice and learn. सराव करा आणि शिका. आता तीन अंकी संख्या घेऊ आपण. बघा, 212 गुणिला 31, 212 गुणिला 31, राईट? इकडे तीन अंकी संख्या घेतलेली आहे, इकडे दोन अंकी संख्या घेतलेली आहे. इकडे तीन अंकी पण घेऊ शकता तुम्ही, काय अडचण नाही. मग इथं किती आहेत? दोन. मग दोन रेषा ओढा, एक, दोन. पुन्हा हे किती रेषा आहेत? एक. हिला मध्ये घ्या, एक. पुन्हा किती आहेत संख्या? दोन, एक आणि दोन, राईट? आता इथं किती? दो, तीन. मग बघा, एक, दोन आणि ही तीन, राईट? आणि इथं किती आहेत? एक. मग आता काय करायचं, लक्षात घ्या बरं का. हा एक पॉइंट, हा एक पॉइंट, लक्षात घ्या, लक्षात घ्या बरं का. इथं कन्फ्यूज होऊ नका, कारण की तीन अंकी संख्या घेतलेली त्यामुळे आपलं कन्फ्युजन होऊ शकतं, पण कन्फ्यूज होऊ नका. हा एक पॉइंट, हा एक पॉइंट आणि ही जी बाजू आहे का ही, याची समोरील बाजू ही आहे आणि ही जी काही आहे का याची समोरील बाजू ही आहे. बघा, मी असं तुम्हाला रेष ओढून स्पष्ट करून देतो. हा, लक्षात घ्या. आता आपल्याला पॉईंट मोजायचे आहेत. बघा, एक, दोन, इथं दोन लिहा, बरोबर आहे. आता हा पॉईंट मोजा, एक. आता याची बाजू, याच्या समोरील बाजू कोणती आहे? याच्या समोरील बाजू कोणती आहे? लक्षात घ्या, ही आहे. हा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. इथं सात लिहून ठेवा, बरोबर. आता याचे पॉईंट मोजा, एक, दोन. याची समोरील बाजू कोणती? ही. तीन, चार, पाच. इथं पाच लिहून ठेवा, बरोबर. आता याचे पॉईंट मोजा, याचे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, राईट? सहा. मग आपलं उत्तर काय आलेलं आहे बघा, उत्तर काय आलेलं आहे? 6572, 6572 उत्तर आलेलं आहे. पण जेव्हा अशा पद्धतीने आपण गुणाकार करणार तर गुणाकार करत असताना रेषा व्यवस्थित ओढा. अगोदर डाव्या साईडला ज्या काही संख्या असतात त्या डाव्या साईडच्या संख्यांचे निरीक्षण करून रेषा ओढा. त्यानंतर उजव्या साईडचे ज्या काही संख्या असतात त्या संख्यांचं व्यवस्थित निरीक्षण करून रेषा ओढा. समोरासमोरील बाजू बघा आणि त्यानंतर त्या संख्या लिहा. आपलं उत्तर लवकरात लवकर निघेल. 212 गुणिले 31 म्हणजे 6572. आपण मोबाईलने करू शकतात. आपल्याकडे मोबाईल नसेल तर पेनाने वहीवर किंवा कागदावर करू शकतात. आपला गुणाकार बरोबर आल्याशिवाय राहणार नाही. मग ही झाली एक अनोखी पद्धत गुणाकाराची. अजून गुणाकाराची दुसरी पद्धत कोणती बघा, म्हणजे जेणेकरून आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये किंवा इतर शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये, आता शालेय स्पर्धा परीक्षा हा शब्द मी का वापरत आहे? शालेय स्पर्धा परीक्षा म्हणजे काय? नवोदय विद्यालयाची परीक्षा, BTS ची परीक्षा, MTS ची परीक्षा, NMS ची परीक्षा, सैनिकी स्कूलची परीक्षा, स्कॉलरशिप किंवा शिष्यवृत्तीची परीक्षा, अशा कोणत्याही परीक्षेची जर आपण तयारी करत असणार तर त्या परीक्षेमध्ये आपल्याला पटापट चटकन पटकन एक कॅल्क्युलेशन करता यावं हा माझा एकमेव उद्देश आहे. आता गुणाकाराची दुसरी पद्धत मी तुम्हाला शिकवणार आहे. जर आपल्याला नेहमीच्या पद्धतीने गुणाकार येत नसेल तर दुसऱ्या पद्धतीने आपण गुणाकार करू शकतो. हे बघा, आपण दोन अंकी संख्या घेतली, 22 गुणिला 24, 22 गुणिला 24, राईट. मग आता काय करायचं, आपण या गणिताची मांडणी अशी करून घेऊ. बघा, 22 गुणिला 24. आता याचे उत्तर काढायचे आपल्याला, 22 गुणिला 24 याचे उत्तर काढायचे आहे. मग काय करायचं आपण, हे बघा, याला एक क्रमांक द्यायचा. पहिली मेथड कोणती वापरायची? याला एक क्रमांक मी का वापरत आहे म्हणजे मला पहिली मेथड, एक म्हणजे काय, पहिली मेथड काय करायचं, हा जो 22 आहे का 22, बघा 22 गुणिला 4 करायचं पहिले. 22 गुणिला काय करायचं 4. आणि दुसरी मेथड काय करायची लक्षात घ्या, या 22 गुणिला काय करायचं, हा 2 करायचा. काय करायचा 2. काय केलंय मी समजतंय का तुम्हाला? तुम्हाला समजत मी काय करते? 22 गुणिला 24. आता याने आपल्याला याला गुणायचे, याला गुणायचे, याने याला गुणायचे, याने याला गुणायचे आणि आपले फायनल उत्तर येणार आहे. पण अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता जर तुम्हाला गुणाकार येतच नसेल बरं का. मग 22 गुणिला 4 म्हणजे पहिले एकक स्थानच्या अंकाचा गुणाकार करायचा, त्यानंतर 22 गुणिला 2 दशक स्थानच्या अंकाचा गुणाकार करायचा. मग काय करायची पुढची स्टेप नंतर सांगतो. बघा, 4 दुन 8, लक्षात येते का? 4 दुन 8, पुन्हा 4 दुन 8, 88 आला. मग इथं काय करा, 88 आल्यानंतर इथं 88 लिहून घ्या आणि इथं अधिकचं चिन्ह देणार आहे आपण, कारण पुढच्या संख्या येणार आहे तिथं, बरोबर आहे की नाही? समजतंय ना? कन्फ्युज होऊ नका बरं का. 88 लिहून घ्या. पुन्हा बे दुन 4 आणि बे दुन 4, लक्षात घ्या, बे दुने 4 आणि बे दुन 4. तर आपण डायरेक्ट 88च्या खाली 44 लिहायला घाई करू नका. 88च्या खाली 44 लिहायला घाई करू नका, कारण की मला एक सांगा, इथं 4 हा एकक स्थानचा अंक आहे की नाही? पण हा जो 2 आहे, 2 जो 2 आपण इकडे लिहिलेला आहे बघा, हा जो 2 आहे ना, हा 2 आपण इकडे लिहिलेला आहे. मग हा 2 दशक स्थानच्या जागावर आहे, एकक आणि दशक. मग दशकला आपण काय देत असतो? 0 देत असतो. कुठं? गुणाकारामध्ये. मग इथं जर आपण 0 देत असलो तर इथं पण 0 द्यायचा. म्हणजे मला काय म्हणायचंय, या 8च्या खाली 0 लिहायचा, या 8च्या खाली 0 आणि नंतर 44 लिहायचं. बघा समजतंय का? मग आता करा यांची बेरीज. 8 8 आणि 4 12, हातचा 1, 4 आणि 1 5. जर तुम्ही 22 गुणिला 24 हा गुणाकार करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला उत्तर भेटणार आहे 528. करून बघा तुम्ही, समजतंय तुम्हाला? आपल्याला उत्तर भेटणार आहे 528. समजा हे उदाहरण आपल्याला समजलं नसेल असं गृहीत धरतो, अजून एक उदाहरण घेतो म्हणजे आपल्याला लक्षात येईल आणि सराव होईल आणि आपल्याला पटापट चटकन कॅल्क्युलेशन करता येईल. हा बघा इकडे बघा, अजून एक उदाहरण घेतो आपल्यासाठी, 2 अंकी नंतर 3 अंकी घेतो. हा तुम्ही कितीही अंकी कितीही डिजिटमध्ये उदाहरण घेऊ शकता. हा बघा, 35 गुणिला 27 बरोबर किती? 35 गुणिला 27 बरोबर किती? मग ही आडवी मांडणी आहे की नाही? मग आपण उभी मांडणी काय करायची? 35 गुणिला 27. आता याचे उत्तर आपल्याला काढायचे आहे. मग मी तुम्हाला स्टेप्स नंबर 1 काय सांगितली की 35 गुणिला अगोदर किती करा? 7. ही झाली पहिली स्टेप. आणि दुसऱ्या स्टेप्स मध्ये काय करायचं आहे, 35 गुणिला काय करणार 2, ही झाली दुसरी स्टेप. आता बघा, 7 5 35, इथे आला 5, उरले 3, 7 त्रिक 21, 21 आणि 3 किती झाले 24. मग इथे लिहून टाका उत्तर 224.
45. मग या 5च्या खाली आपण 0 देतो. मग 0 का देतो? कारण की आता आपण दशक स्थानच्या संख्येचा गुणाकार त्या वरच्या संख्येशी करणार आहे. म्हणजे ह्या दशक स्थान आहे, या दोनची इथं काय आहे, या दोनची इथं व्हॅल्यू काय आहे? टेन्स इंग्लिशमध्ये, म्हणजे दशक स्थान, म्हणून आपण इथं 0 देणार आहे. मग बघा, बे पंचे 10, हातच्याला 1, बेत्रिक 6, 6 आणि 1 7 झाले 70. तर इथं 70 लिहून टाका, इथं 0 आणि इथं 7. बरोबर आहे का? बरोबर आहे ना? 70 झाले की नाही? बरोबर, लक्षात घ्या, कन्फ्यूज होऊ नका. आता बे पंचे 10, बे पंचे 10, त्यापैकी 0 लिहिला, बेत्रिक 6 आणि 1 7. तर यांची जर तुम्ही बेरीज केली तर 5, बघा काय येणार आहे, 5 4 7 आणि 2 9. तर तुमचं या गुणाकाराचे उत्तर 945 येणार आहे. बघा, मग बरोबर 945 आलं का? टॅली करू आपण. बघा, 35 गुणिला किती? 27. आता नेहमीच्या पद्धतीने आपण सोडून बघू गुणाकार, आपलं 945 उत्तर येतं का? आपलं जर 945 उत्तर आलं तर आपण सोडवलेला गुणाकार बरोबर आहे, आणि आपलं जर 945 उत्तर नाही आलं तर आपला सोडवलेला गुणाकार बरोबर नाही. बघू आपण, 7 5 35, 3 हातच्याला, हा 7 त्रिक 21 आणि 3 किती झाले? 24. मग इथं मी 0 लिहिला किंवा गुणीची फुली मारली, गुणीची फुली किंवा गुणीचे चिन्ह आणि 0 याचा अर्थ एकच होतो. हा, बे पंचे 10, इथं 1 दिला, बेत्रिक 6 आणि 1 7 यांची केली बेरीज. बघा 5 4 आणि 9, 945 उत्तर आलेलं आहे. म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने केलं तरी उत्तर तेच येणार आहे आणि आपल्या नेहमीच्या पद्धतीने केलं तरी उत्तर तेच येणार आहे. फक्त परीक्षेच्या दृष्टीने what type of decision do you want to take, तुम्हाला कोणत्या प्रकारचा निर्णय घ्यायचा आहे उदाहरणं सोडवण्यासाठी, तो तुमचा सर्वस्वी निर्णय राहणार आहे. Nobody can interfere in your decision. तुमच्या निर्णयामध्ये कुणीही ढवळाढवळ करणार नाही. अजून एक उदाहरण घेऊ आपण, म्हणजे तुम्हाला स्पष्ट होईल. बघा, अजून एक उदाहरण घेऊ म्हणजे आपल्याला अडचण येणार नाही. बरोबर. आता समजा 3 अंकी संख्या असली तर अशा वेळेला तुम्ही गुणाकार कसा करू शकता तिकडे बघा बरं का. 3 अंकी संख्या असली तर अशा वेळेला तुम्ही गुणाकार कसा करू शकता. बघा, 425 गुणिला 26 बरोबर किती? मग खाली मांडणी करून घ्या. 425 गुणिला 26 या गुणाकाराचं आपल्याला उदाहरण सोडवायचं आहे, म्हणजे हे उदाहरण सोडवायचे. तर आपली पहिली मेथड काय बघा, लक्षात घ्या. पहिली मेथड काय? 425 गुणिला काय करा, पहिले एकक स्थानचा अंक घ्या 6 झालं. त्याच्यानंतर काय करा, 425 गुणिला काय करा 2, बरोबर आहे का? आता आपण हे सोडून घेऊ. 6 पंचे 30, हातच्याला 3, 6 2 12 आणि 3 किती 15, पुन्हा हातच्याला 1, 6 चौक 24 आणि 1 किती 25. लक्षात घ्या. मग इथं तुम्ही डायरेक्ट उत्तर लिहून घ्या 2550. किती उत्तर लिहून घ्या 2550. पुन्हा बघा याचा गुणाकार करू आपण. बे पंचे 10, 1 उरला, बे दोन 4 आणि तो 1 5, बे चौक 8 म्हणजे 850. 850 आपलं हे उत्तर आलं. पण हा जो 2 आहे का 2 हा दशक स्थानी असल्यामुळे अजून आपण त्याच्यामध्ये एक शून्य वाढवणार आहे आणि तो शून्य आपण इथं लिहित असतो किंवा गुणाकाराचं चिन्ह लिहित असतो. गुणाकाराचं चिन्ह म्हणजे तिथं गुणाकार करत नसतो. तुम्ही असं स्टार जरी केला तरी काही अडचण नाही, तुम्ही शून्य जरी लिहिला तरी काही अडचण नाही. मग इथं शून्य लिहू, मग उर्वरित संख्या लिहू. बघा हा शून्य हा शून्य घेतलेला नाही मी, हा वेगळा शून्य आहे. आता बघा उर्वरित संख्या कोणती आहे, 0, 5 आणि 8 यांची करायची बेरीज. 0 अधिक 0 किती झाले 0, 5 अधिक 0 म्हणजे किती 5, 5 आणि 5 10, 1, 9 आणि 2 11, म्हणजे 11,050. लक्षात घ्या बरं का, 11,050 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. बघा मग 11,050 आहे की नाही हे टॅली करायचे का आपल्याला? बघा इकडे 425 गुणिला 26 नेहमीच्या पद्धतीने करू आपण. 6 पंचे 30, हातच्याला 3, 6 2 12 आणि 3 किती 15, हातच्याला 1, 6 चौक 24 आणि तो उरलेला हातच्याचा 1 म्हणजे किती 25, राईट, बरोबर. मग इथं 0 दिला आपण, आता 2 ने भागू, बे पंचे 10, 0 1 उरला, बे दोन 4 तो 1 मिळवू 5, पुन्हा बे चौक 8, बरोबर आहे का? मग हा 8 लिहिला आपण. आता यांची करायची बेरीज. बघा 0 अधिक 0 0, 5 अधिक 0 5, 5 आणि 5 10 आणि 9 आणि 2 11, 11,050 हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्र हो, एक अंकी संख्या असली, दोन अंकी संख्या असली, तीन अंकी संख्या असली किंवा चार अंकी संख्या असली किंवा त्यापेक्षा जास्त अंकी संख्या असली तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा गुणाकार करून आपला गुणाकार बरोबर आहे की नाही हे टॅली करू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे या पद्धतीने जर तुम्हाला पटकन किंवा चटकन कॅल्क्युलेशन करायला अडचण येत असणार परीक्षेच्या काळात, फक्त स्पर्धा परीक्षेच्या काळात, तर तुम्ही त्या आडव्या उभ्या रेषा देऊन गुणाकाराचे योग्य ते उत्तर काढू शकता. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, याला लाईक करा, याला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. कारण की ज्ञान दिल्याने ज्ञान वाढतं. आपण जर एखादा व्यक्ती उपाशी असेल आणि त्याला जर खायला भाकर दिली नाही तर दुसरा व्यक्ती त्याला भाकर देऊ शकतो. एखाद्या व्यक्तीला तहान लागली असेल, आपण जर त्याला पाणी नाही दिलं तर दुसरा व्यक्ती त्याला त्याची तहान भागवण्यासाठी पाणी देऊ शकतो. पण आपण जर ज्ञानदान दिलं तर या ज्ञानामुळे त्याला पाणी पण मिळेल आणि त्याला भाकरी बी मिळेल. इतकं योग्य व त्याच्या लायक ज्ञान त्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण माझ्या इंग्रजीमध्ये एक सुविचार आहे जो अनेक व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे, Thirsty goes to well, thirsty goes to well, but well does not go to thirsty. जिनको प्यास लगी होती है वो कुएं के पास जाता है और जिनको प्यास नहीं लगी होती है वो कुएं के पास नहीं जाता. फिर से सुनो, जिनको प्यास लगी होती है वो कुएं के पास जाता है, कुआं उनके पास नहीं जाता जिनको प्यास लगी होती है. कुवा म्हणजे काय? ज्ञानरूपी विहीर. आणि ते ज्ञान प्राशन केल्याने, पिल्याने आपला आत्मा आणि आपलं जीवन संतुष्ट किंवा समाधानी झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. Thank you.